आज दिनांक एकोणीस सातच्या शरददादा ग्रुपच्या मिटिंगाच्या अनुषंगाने आज आम्ही सर्व नवापूर तालुक्यातले कार्यकर्ते टाऊन हॉलमध्ये पुढच्या मिटिंगच्या आयोजनासंदर्भात पाहणी करण्यासाठी आलो आणि येत्या एकोणीस तारखेला नवापूर तालुक्यातले सर्व शरददादाचे कार्यकर्ते म्हणजे सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आणि प्रमुख कार्यकर्ते, जुने नवे सर्वांनी दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी सर्वांनी इथे बै बैठकीसाठी उपस्थित राहावे असं आवाहन शरददादातर्फे आम्ही करतो.